तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? आप तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तुमचा परत एकदा स्वागत आहे आपल्या साहिल म्हात्रे व्लॉग्सला. आणि आज परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीनशी व्हिडिओ. आज मी आलो होतो म्हणजे आपल्या खारबाव गावात, म्हणजे आपल्या पालखीला, मानाची पालखी आहे आणि मला सुद्धा आमंत्रण केलेलं आणि मी आलो म्हणजे पवईवरून. भाई बोलत ना, खूप लांबचा प्रवास होता, पण भाई मजा येणार आहे तुम्हाला. चॅनलवरती जो सुद्धा नवीन येतो तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि प्रेम द्या तुमच्या वाला. चला मग आता जाऊया आतमध्ये आणि आपण फायनली देवीच्या मंदिराच्या इथं आलोय आणि आता पालखी थोड्याच वेळात निघणार आहे. तर चला वरती जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय. चला, तर फायनली मंदिराच्या खाली आहे. तर चला आता आज जाऊया वरती. चला तर गाईज बघू शकता पालखी काय मस्तपैकी एकदम अशी सजवलेली आहे आणि वरती आपले हे बघा महाराज सोबत काय भारी वाटते, एक नंबर वाटते पालखी, काय भारी सजवली गाईज. आणि आईला सुद्धा आपल्या बसवलेलं आहे पालखीत. आईची वेणी पेरली का? तर गाईज हा आता कालिका माता मंदिर आहे. तर चला इथं सुद्धा पाया पडून घेऊया. इथं बघू शकता गाईज पोरी काय मस्त अशी लुक केलेलं आहे. आणि अजून कुठे आली?
उभी राहा, उभी राहा.
ते बघा काय मस्त की असं लुक केलेलं आहे. आणि काकी कसं वाटतंय आज? लय चांगलं वाटतंय. तुम्ही इथल्याच ना? मग आपली पालखी कधीपासून चालत आली आहे? 14 वर्ष झाली. आता 15वा की 14? आता 14वा वर्ष.
13 वर्ष झाली, हा 14वा वर्ष.
अच्छा चालेल, thank you so much. Ekvira माते की.
जय.
आणि इथं सुद्धा आई आहेत आपल्या, बघू शकता. कसं वाटतं आज तुम्हाला?
जय Ekvira.
जय Ekvira. कसं वाटतं आज?
खूप सुंदर वाटते आणि खूप छान वाटते का आज आईची आमच्या खारबाव गावातून पालखी निघणार आहे. मन खूप प्रसन्न आहे आणि असंच आमची पालखीला जल्लोषमध्ये दरवर्षी होते अशी एकवीरा चरणी प्रार्थना करते.
नक्की नक्की होईल, नक्की होईल.
मग नाचाल की नाही आज?
खूप खूप म्हणजे खूप असं झाले का बँड कधी वाजते आणि त्या बँडच्या तालावर कधी नाचते.
चल बरोबर बरोबर.
जय.
चल एकविरा माते की आई माऊलीचा. आपला भाऊ भेटला, वाजवाला आलाय. फुल जल्लोष होईल ना आज? तू इकडचाच काय? खारबावचाच आहे. आणि फुल जल्लोष एकदम, वाजवाला एकदम रेडी भाई आपला. एकविरा माते की आई माऊलीचा. बँजो वाजला नाही आणि तर चालू पण झाला सगळ्यांना नाचाचा बाई.
कालिका माते की.
एकविरा माते की, आई माऊलीचा. तर काका, मला तुमच्या देवीबद्दल सांगा, गावाबद्दल सांगा, तुमच्याबद्दल आणि आपल्या गावाबद्दल आणि पालखीबद्दल सुद्धा.
नमस्कार. खारबावची कुलस्वामिनी माता कालिका माता या मंदिरामधून आज श्री क्षेत्र कार्ला येथे एकविरा मातेची पालखी घेऊन आमचा एकविरा माता पालखी मंडळ आपलं खारबाव हे यावर्षी 14वं वर्ष आहे. गेली 14 वर्ष सतत या ठिकाणी खारबावरून ती श्री क्षेत्र कार्ला या ठिकाणी अतिशय वाजत गाजत आनंदाने ही पालखी सोहळा जात असतो. पुढच्या वर्षी 15 वर्ष आहे आणि 15 वर्षी एक आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये हा पालखी सोहळा काढण्याचा मानस या ठिकाणी मंडळाच्या सर्व सदस्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊया. यावर्षी आपण जर देखावा पाहिला तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वारकरी संप्रदायाचे जगद्गुरु तुकोबाराया यांचा हा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. अतिशय नाविन्यपूर्ण देखावा दरवर्षी हे पालखीच्या माध्यमातून ते उभारत असतात. 3 वर्षापूर्वी या ठिकाणी 2023 मध्ये प्रभू श्री श्री राम मंदिराचा देखावा त्यांनी साकारलेला होता. मागच्या वर्षी Aai Ekvira साक्षात या ठिकाणी पालखीवरती स्वार झालेली होती. त्याच्या आधी 2022 मध्ये एकविरा मातेचं जे वाहन आहे कोंबडा, त्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पालखीवरती सजावट केलेली होती. अशा प्रकारे विविधता आणि नाविन्यपूर्ण काहीतरी कल्पना घेऊन हे मंडळ दरवर्षी या ठिकाणी हा पालखी सोहळा साजरा करत असते. मी खारबाव गावाच्या वतीनं आणि श्री एकविरा मातेच्या भक्तांच्या वतीनं या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा पालखी सोहळा अतिशय चांगल्या रीतीने गुण्या गोविंदाने या ठिकाणी संपन्न व्हावा अशी कालिका मातेची प्रार्थना करतो.
एकविरा माते की, आई माऊलीचा, माझ्या एकविराईचा, कालिका माते की.
Ekvira माते की आई माऊलीचा.
गोल गोल काही सेवा कर का या साईड नाही रे असा. ये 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 ये, हो दे चल, हो दे हो दे हो दे, चल चल, हो दे चल. गाईज आपण नाचवण्यामध्ये भाई नाच, तुला नाचलास भाई, तुझा स्टेप पाहिजे. हे आला नाचव, स्टेप पाहिजे ना, नाच. गोल फिरव, चल चल चल. नको नको नको.
तसेच वसईकरीन बाय शिलूकर,
कुठे आहे ती वसगरीन बाईक? इथं परत एकदा वसरेले.
साहिल म्हात्रे व्लॉग्सचं इकडे स्वागत आहे आणि साहिल म्हात्रे माझ्या लग्नाला सुद्धा येणार आहे.
तुमचं पण इथं स्वागत आहे. 100%, 100%.
नमस्कार.
आई ग, एवढी बिझी असतेस एवढी?
आणि कसा आहे साहिल तू?
तर परत एकदा आई भेटलेल्या आहेत.
कुशल भुईर,
आई कसं वाटतंय आज पालखीला?
ब्रास बँड आणि त्याबरोबर भजन या तिन्ही गोष्टी आपल्याला एकसाथ सुरू करायच्या आहेत.
ए भजनवाल्यांना विचारा कुठला गाणी येणार आहे.
कृपया सर्वांनी सज्ज राहा.
जरा कृपया विनंती असेल, फायर शो साठी वरती लक्ष द्यायचं आहे. जी चौकट आपण तयार केलेली आहे तिथून फायर शो होणार आहे. महिला भाविक भक्तांना विनंती असेल, कृपया वरती लक्ष द्या. वर जी चौकट आहे त्या ठिकाणी फायर शो होणार आहे, त्यामुळे आपल्या कपड्यावर कदाचित या ठिकाणी फायर शोचे ठिपके पडू शकतात, काळजी घ्यायची आहे.
चला
पुन्हा सूचना अशी असणार आहे,
चला घ्या बरा, कौशी थांबलो एक गोष्टीसाठी.
कृपया गेटच्या डाव्या बाजूला जी वरिष्ठ मंडळी आहेत आपणास विनंती असेल की फायर शो साठी आपण थोडं मागे सरकायचं आहे, थोडंसं मागे सरकून आपण सहकार्य द्यायचं आहे. नको नको. पुन्हा एकदा सूचना अशी असणार आहे, पहिल्यांदा एकविरा मातेचा जयघोष होईल. जयघोष झाल्यानंतर 1 2 3 असा आवाज येईल. 3 आवाजानंतर आपल्याला ब्रास बँड, फायर शो, भजन आणि पेपर शो सगळ्या गोष्टी एकदा सुरू करायच्या आहेत. रील स्टार सज्ज व्हायचा आहे.
अरे रील्सला कौशी सज्ज आहे, तुम्ही चालू करा बस.
माझ्या डाव्या बाजूला जी मंडळी आहे वरिष्ठांना विनंती असेल की थोडीशी जागा मुक्त करायची आहे. पालखीपासून थोडी आपल्या भिवंडी महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित बिनविरोध ज्यांची निवड नगरसेवकपदी झालेली आहे अशा सौभाग्यवती दीपक मढवी यांचं सुद्धा या ठिकाणी पालखी सोहळ्यासाठी आगमन झालेलं आहे. सहकुटुंब ते उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी जे रील स्टार आहेत कृपया आपण त्यांना रील बनवण्यासाठी जागा द्यायची आहे. तर पालखीपासून थोडंसं आपण लांब उभे राहिले तर बरं होईल. आपलाच विनंती असेल. माझ्या डाव्या हाताला जी मंडळी आहे, राजू निशांत जाधव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. या बाजूला थोडासा आपल्याला अडचण होते, कृपया विनंती असेल आपण थोडीशी जागा मोकळी करायची आहे. जे रील स्टार आहेत त्यांना पालखीच्या भोवती फिरून रील काढायची आहे, त्यामुळे आपण ती जागा मोकळी ठेवायची आहे.
कौशी जागा मोकळी करताना अजून.
सौभाग्यवती जागृती विकी मढवी या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. एकविरा माते की आय माऊलीचा I I I I. 1 2 3.
थांब जरा, थांब जरा.
टा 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 टा. आई माऊलीचा वालू वालू वालू.
हा दम लागते. चला चला ए
एकविरा माते की आई माऊलीचा.
सर सर
असं ठेव, असं ठेव. एकविरा माते की आई माऊलीचा.
सर सर फिरवू दे.
असं ठेव, असं ठेव, असं ठेव.
अरे तू ना दादा, तू ना याला खांदे त्याला दे, त्याला त्याला याला यो मेन आहे.
आई माऊलीचा उदो उदो. असं ठेव.
फिरवू दे. अरे तू ना दादा, तू ना याला खांदे त्याला दे, त्याला त्याला याला यो मेन आहे.
आई माऊलीचा एकविरा माते की आई माऊलीचा. त्या आणि जाऊया आपल्या घरी. तर चला मग, एकविरा माते की. तर चालली आता पालखी प्रवास चालू आजपासून यांचा. चला मग गाईस, भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर कोण सुद्धा नवीन येतो तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या तुमच्या भावाला. चला मग बाय बाय, ठीक आहे, लव्ह you all. चला आई माऊलीचा, आई माऊलीचा, एकविरा माते की. हा चल, आई माऊलीचा. चला बाय बाय, चला बाय बाय.